Welcome, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तो All India Sainik School, Military School, RIMC या स्पर्धा परीक्षेमध्ये GK विषय फार महत्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की GK विषयामधले महत्वाचे प्रश्न की जे परीक्षेमध्ये पण रिपीट होऊ शकतात, अशा पद्धतीचे आपण प्रश्न पाहणार आहोत. नमस्कार, मी Mayur Kasture. Navodaya Vidyalaya, Sainik School, Military School यासारख्या स्पर्धा परीक्षांची माहिती आपण या चॅनलवरती आणलेली आहे आणि आपण आणत राहत असतो. त्याच्यामुळे आपण आताच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता, जेणेकरून आपण याच्यामध्ये कायम टचमध्ये राहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया GK चे महत्वाचे प्रश्न की जे परीक्षेमध्ये पण विचारले जातात. कोणत्याही प्रकारची स्पर्धा परीक्षा जर आपण बघितली त्याच्यामध्ये हे GK चे प्रश्न महत्वाचे असू शकतात. जे पालक सुद्धा असतील, हे व्हिडिओ पाहत असतील, ते सुद्धा कुठले एक्झाम देत असतील त्यांच्यासाठी पण महत्वाचे आणि मुलांसाठी पण महत्वाचे, अशा पद्धतीचे प्रश्न आपण बघूया. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, <clears throat> fathometer is used to measure earthquakes, ocean depth, sound intensity, rainfall. तो फॅदोमीटरचा वापर कशासाठी केला जातो? तो फॅदोमीटरचा जो वापर आहे तो समुद्राची खोली मोजण्यासाठी केला जातो, ओशन डेप्थ. आणि मग समुद्राची खोली मोजण्यासाठी जे एकक वापरलं जातं त्याला पण आपण फॅदम असं त्याच्यामुळेच म्हणत असतो. बघूया पुढचा प्रश्न, the national tree of India, भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता आहे? Mangrove tree, banyan tree, deciduous tree, mango tree. तर या प्रश्नाचं उत्तर जर आपण लाईव्ह मध्ये हे व्हिडिओ पाहत असाल, जे पाहत असतील त्या विद्यार्थी असेल, पालक असेल, ते इथं कमेंट करू शकतात याचं उत्तर काय आहे. तर त्याला जर बरोबर असेल तर 100% मी लाईक करेल. तर याच्यामध्ये दिसते नॅशनल ट्री ऑफ इंडिया, इंडियाचा नॅशनल ट्री कोणता आहे? तर that is the banyan tree. तो बनियान ट्री, वटवृक्ष, वडाचं झाड हे काय आहे? इंडियाचा राष्ट्रीय वृक्ष आहे. Then which of the following is not included in the Triratna of Buddhism? बौद्ध धर्माच्या त्रिरत्नामध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश नाहीये? तर याचा आन्सर आहे मिडल पाथ. तो मधला मार्ग हा वेगळा आहे, म्हणजे त्रिरत्न त्याच्यामध्ये मग संघ, धर्म आणि बुद्ध हे तीन गोष्टी त्रिरत्नामध्ये आहे. बघूया आपण पुढचा प्रश्न, Bhangra is the folk dance of which state of India? तो भांगरा हा लोकनृत्य कोणत्या राज्याचं नृत्य आहे? तर डान्स आणि आर्ट म्हणजे डान्स फॉर्म आणि प्रत्येक राज्यामध्ये कोणकोणते डान्सेस आहेत याच्यावरती 100% एक प्रश्न विचारला जातो एक्झाम मध्ये. तर याच्यामध्ये जो भांगडा डान्स आहे सर्वांना बऱ्यापैकी सर्वांना आयडिया असेल की पंजाबमध्ये हा डान्स आहे. तो बाकीचे डान्स परीक्षेमध्ये विचारले जातात की जे एखादा माहित नसू शकतो किंवा थोडासा जास्त प्रचलित नसणारा शब्द पण येऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे, the Indian Army has built a memorial for its personnel killed during the Galwan clash at which place? तर इंडियन आर्मी आणि चायना यांच्यामध्ये जे गलवानमध्ये युद्ध झालं होतं, थोडक्यात क्लॅश झालं होतं आणि त्याच्यामध्ये 20 जवान आपले वीरगतीला प्राप्त झाले होते. तर त्या जवानांसाठी एक मेमोरियल तयार केलं गेलेलं आहे आणि ते कुठं आहे? ते आहे लडाखमध्ये. लडाखमध्ये तिथे गलवान व्हॅली, तर त्या ठिकाणी हे झालं होतं. लडाखमध्ये हे मेमोरियल बांधण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, which is the national sport of Canada? Canada या देशाचा नॅशनल स्पोर्ट कोणता आहे? त्यामध्ये ऑप्शन आहेत बेसबॉल, आईस हॉकी, गोल्फ आणि आर्चरी. तर कॅनडा हा एक जो देश आहे जो अमेरिकेच्या वरच्या साईडला आहे, तर कॅनडा देशाचं जे आहे आईस हॉकी, आईस हॉकी हे त्यांचा राष्ट्रीय खेळ आहे. पुढचा प्रश्न आहे, Who chair the governing council of meeting of NITI Aayog? नीती आयोगाच्या गव्हर्निंग काउन्सिलच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण करतात? तर नीती आयोग हा जे इंडियाचे प्राईम मिनिस्टर आहेत त्यांनी हा नवीन पद्धतीने तयार केलेला होता 2014च्या नंतर. त्याच्यामुळे नीती आयोग हा पूर्णपणे प्राईम मिनिस्टर ऑफ इंडिया यांच्या अंडर खाली राहतो नीती आयोग, की जे देशामध्ये काय विकास करायचा, कशा पद्धतीने केला पाहिजे याची योजना त्याच्यामध्ये आखली जाते. नीती आयोगाचे अध्यक्ष हे प्राईम मिनिस्टर असतात. Where is the Uranium Corporation of India Limited situated? इंडियाचं जे युरेनियम कॉर्पोरेशन ऑफ इंडिया हे कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे जादूगोडा या ठिकाणी यांचं ऑफिस आहे युरेनियमचं. युरेनियम हे एक फ्युअल आहे की ज्याच्यापासून अणु बॉम्ब किंवा अणुऊर्जा त्याच्यामध्ये तयार केली जाते. पुढचा प्रश्न आहे, The headquarter of Food and Agriculture Organization FAO is located at? तर अन्न आणि कृषी संघटना जी युनायटेड नेशनच्या अंतर्गत एक महत्वाची संघटना आहे, याचं ऑफिस कुठं आहे, हेडक्वार्टर कुठे आहे? तर त्याचं ऑफिस टाईप करू शकता आपण चॅटबॉक्समध्ये. त्याचं आहे रोम. तर रोम मध्ये यांचं ऑफिस इथं आहे. प्रश्न क्रमांक 119, Who among the following is the present Secretary General of United Nation? United Nation आणि आंतरराष्ट्रीय संघटना आपण त्याला बोलतो, हा एक महत्वाचा चॅप्टर आहे. याच्यावरती एक प्रश्न 100% मिलिटरी स्कूल, RMS कोणत्याही स्पर्धा परीक्षामध्ये आजकाल हा महत्वाचा टॉपिक राहिलेला आहे. युनायटेड नेशनचे अध्यक्ष सध्या कोण आहेत हा याच्यामध्ये विचारलेला आहे. तो who is the present secretary, तो राष्ट्रीय सरचिटणीस कोण आहेत? तर त्याच्यामध्ये आहे आन्सर आहे अँटोनियो गुटेरस हे सध्या त्याचे सरचिटणीस आहे. पुढचा प्रश्न आहे, Which of the following award is given in the field of literature? तर लिटरेचरच्या फील्डमध्ये यापैकी कोणता अवॉर्ड दिला जातो? ऑप्शन आहेत उत्तम जीवन रक्षा पदक, सरस्वती सन्मान, अर्जुन अवॉर्ड, नॅशनल तानसेन सन्मान. त्याचा आन्सर आहे सरस्वती सन्मान, की जे कवितांच्या फील्डमध्ये दिलं जाणार लिटरेचर मधलं एक महत्वाचा अवॉर्ड आहे. बाकी अर्जुन अवॉर्ड तर खेळामधला आहे, नॅशनल तानसेन अवॉर्ड, तानसेन हे फेमस होते गाण्यासाठी, तर गाण्यासाठी आहे. तो अशा पद्धतीचे हे अवॉर्ड्स आहेत. प्रश्न क्रमांक 121, What process is involved in the cloud seeding? Which is the technique that induce the rain? तर क्लाउड सीडिंग ह्या प्रश्न बऱ्याच जणांना माहित नसेल. क्लाउड सीडिंग ही टेक्निक आहे ज्याच्यामुळे कृत्रिम पाऊस पाडला जातो आणि हवेमध्ये ज्या ठिकाणी ढग आलेले आहेत पण पाऊस तिथून पडत नाहीये आणि ते ढग तिथून जाऊ शकतात पुढं, तर त्या ढगांमधून पाऊस खाली पडावा त्या क्षणी, ज्याचा पाऊस पाडायचा त्या ठिकाणी तो पाऊस पाडावा म्हणून क्लाउड सीडिंग वापरला जातं. त्याच्यामुळे त्याचे आन्सर आलेला आहे की it involves when the water in the atmosphere cools and condense around a particle or dust or salt.
तर ही टेक्निक याच्यामध्ये वापरला, ज्याच्यामध्ये सॉल्ट त्याच्यामध्ये फवारला जातं, त्याच्यामध्ये क्लाउड्स असतात ते कंडेन्स होतात आणि ज्या ठिकाणी पाऊस पडायचा आहे त्या ठिकाणी पाऊस पडला जातो. पुढचा प्रश्न आहे, the process of conversion of water into vapour. तर याचा काय म्हणतात? पाण्याचं रूपांतर हवे बाष्पामध्ये होतं, त्याचं काय प्रक्रियेला काय बोलायचं? Decantation, sedimentation, condensation, evaporation. Yes, तर उत्तर आहे इव्हॉपरेशन, ऑप्शन नंबर डी, बाष्पीभवन is the answer here. पुढचा प्रश्न आहे, what is the title of seventh and final book in the Harry Potter series by the J.K. Rowling? तर ऑथर्स अँड बुक्स हा एक महत्वाचा टॉपिक आहे Sainik school, military school, RIMC मध्ये. तर कोणत्या पुस्तकाचे कोण ऑथर आहेत किंवा अशा पद्धतीचे प्रश्न खूप वेळा विचारले गेलेले आहेत. बुक्समध्ये कोणकोणते अवॉर्ड्स असतात हे विचारले गेलेले आहे. तर जे.के. रोलिंग हॅरी पॉटर यांनी हॅरी पॉटरचं पुस्तक लिहिलं होतं त्याच्याबद्दल. तर त्यांचं सातव्या मालिकेमधलं पुस्तकाचं नाव काय? त्याचं नाव आहे the deathly हॅलोज, हे लास्ट त्यांचं बुक आहे. प्रश्न आहे, asteroids are situated between the orbits of which two planet? तर कोणत्या दोन प्लॅनेटच्या ऑर्बिटच्या दरम्यान हे ॲस्ट्रॉइड्स त्या ठिकाणी आहे? तर आपल्याला माहिती आहे, अँसर टाकायचं चॅटबॉक्समध्ये सर्वांनी. ऑप्शन आहे Mars, Jupiter, Mercury, Venus, Uranus, Neptune, Earth आणि मार्स. तर सगळ्यात आपण बघितलं की मर्क्युरी हा सूर्याच्या जवळचा ग्रह आहे. मर्क्युरी नंतर व्हेनस, नंतर अर्थ आणि then Mars, आणि मार्सानंतर आणि ज्युपिटरच्या मध्ये या ठिकाणी आपल्याला हे ॲस्ट्रॉइड्स लघुग्रह या ठिकाणी सापडतात, ऑप्शन नंबर ए. त्यानंतर which invader plundered the Red Fort 1739? तर 1739 मध्ये कोणत्या आक्रमकाने लाल किल्ला लुटला होता? तर लाल किल्ला लुटलं होतं, याच्यामध्ये ऑप्शन आहे मोहम्मद घुरी, मोहम्मद मरून गझनी, नदीर शहा, अहमद शाह अब्दाली. तर आन्सर याच्यामध्ये नादिर शहा. नादिर शहाने लुटलं होतं रेड फोर्टला आणि तिथलं जे सिंहासन आहे ते पण तो तिथून घेऊन गेला होता. Question number 126. The word petroleum is derived from two words, Petra and Oleum, which means? तर पेट्रोलियम शब्दामधलं पेट्रा आणि ओलियम यांचा अर्थ काय? हा एक महत्वाचा टॉपिक आहे, याच्यावरही प्रश्न विचारला जातो. तर त्यामध्ये पेट्रा म्हणजे काय? खडक आणि ओलियम म्हणजे ऑइल. तर rock and oil, option number C is the answer here. पुढचा प्रश्न आहे, who was the first Indian woman to scale the Mount Everest? तर पहिली भारतीय महिला की जी माउंट एव्हरेस्ट तिने पार केला होता, अशी कोणती पहिली भारतीय महिला? बचेंद्री पाल, संतोष यादव, रीता फरिया, जुनको तबे. तो आन्सर आहे बऱ्याच जणांना माहित असेल, Bachendri Pal is the answer here. तर या सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी आपलं मोबाईल ऍप पण सध्या उपलब्ध झालेलं आहे. प्ले स्टोअर मध्ये आपण जर गेला, MSK family app आपण टाईप केलं तर आपल्याला डाउनलोड मिळून जाईल. या ऍपची जी डाउनलोडची लिंक आहे या व्हिडिओच्या खाली पण मिळून जाणार आहे, आपण डाउनलोड करू शकता. त्याच्यामध्ये खूप MCQs आज मुलांना टेस्ट आहेत आणि जे लेक्चरचे व्हिडिओज आहेत ते पण त्याच्यामध्ये ऍड झालेले असतात. हे ज्या गोष्टी आहेत त्या फार वेगळ्या खास आहेत, त्या आपण डाउनलोड केल्यानंतर आपल्याला आयडिया येईल त्याच्यामध्ये. Who made the first climb to the Mount Everest? तर माउंट एव्हरेस्टवर सगळ्यात पहिल्यांदा कोण गेलं होतं? जगातील सगळ्यात पहिल्या व्यक्ती. टाईप करायचंय John Butcher and John Ball, Bernard Arnault, Melissa Arnold, Tenzing Norgay and Edmund Hillary, Taylor Armstrong and Peter Huttons.
Answer is Tenzing Norgay आणि एडमंड हिलारी. एडमंड हिलारी हे न्यूझीलंडचे होते, तेन्झिंग नॉर्गे नेपाळमधले. पुढचा प्रश्न आहे, Internet is a source of information in. तर इंटरनेट हा माहितीचा स्रोत आहे, कशाबद्दलचा आहे? Few topic, documentary, any topic or email. तर इंटरनेट म्हणजे गुगलवरती आपण कोणताही टॉपिक बद्दल माहिती घेऊ शकतो. त्याचा आन्सर आहे एनी टॉपिक, कोणताही विषय. पुढचा प्रश्न आहे, the English government introduce the policy of divide and rule. English government policy आणली होती डिवाइड अँड रूल, हे कशासाठी आणली होती? फुटपाडा आणि राज्य करा असं त्यांनी पॉलिसी आणली होती, कारण त्यांना इंडियाचं नॅशनलिझमला सप्रेस करायचं होतं. Option number D is the answer. Suppress the nationalism करण्यासाठी त्यांनी ही पॉलिसी आणली होती. पुढचा प्रश्न आहे, who among the following was the first president of India? तर पहिलेचे पहिले प्रेसिडेंट कोण? हा एकदम इझी प्रश्न सर्वांसाठी असावा. डॉक्टर राजेंद्र प्रसाद इंडियाचे फर्स्ट प्रेसिडेंट या ठिकाणी आहेत. पुढचा प्रश्न आहे, the members of Rajya Sabha have the maximum tenure of how long? तर राज्यसभेच्या सदस्यांचा कार्यकाळ किती वर्ष असतो, हा या ठिकाणी प्रश्न आहे. ऑप्शन आहेत 5 वर्ष, 6 वर्ष, 7 वर्ष, 2 वर्ष. राज्यसभा, जसं आता लोकसभेचे इलेक्शन नुकते झाले, तसं राज्यसभा एक महत्वाचं सभा आहे त्या ठिकाणी. तर राज्यसभा हे एक परमनंट हाऊस आपण त्याला बोलतो आणि लोकसभा हे 5 वर्ष चालतं, म्हणजे 5 वर्षांत इलेक्शन होते. परंतु राज्यसभेचं जे इलेक्शन आहे 6 वर्ष, 6 year is the answer here. Which of the following tribe is popularly known as the bowmens of the Rajasthan? तर राजस्थानचे बोमेन्स असं कोणत्या ट्राईबला म्हणलं तर भिल्स, नागाज, संथाला आणि गोंड्स. तर ट्राईब्स ऑफ the नाही का, ट्राईब्स अँड ट्रायबल पीपल असं नावाचा एक महत्वाचा चॅप्टर आहे सैनिक स्कूलसाठी आपला. तर त्याच्यामध्ये आन्सर आहे याचा भिल्ल. भिल ट्रायबल पीपल यांना राजस्थानचे बोमॅन म्हणजे धनुर्विद्या करणारे किंवा त्याच्यामध्ये पारंगत असणारे लोक असं ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक 134, which is the biggest desert in the world? जगातलं सर्वात मोठं वाळवंट कोणतं आहे? ऑप्शन आहेत Atacama desert, Sahara desert, Gobi desert, Kalahari desert. Yes, the answer is Sahara desert, जे आफ्रिका कॉन्टिनेंट मध्ये आहे, जगातलं सर्वात मोठं वाळवंट आहे. तो अशा पद्धतीने आपण काही महत्वाचे प्रश्न आज सैनिक स्कूल, नवोदय विद्यालय, मिलिटरी स्कूलसाठी आज पाहिलेले आहेत. तर या प्रकारचे व्हिडिओ आपण आणतच असतो. तर या सर्व व्हिडिओज किंवा आपले टेस्ट, PDF material आणि आपले ऑनलाईन लाईव्ह क्लास तर चालूच असतात मुलांसाठी. तर आपल्याला ह्या ऑनलाईन लाईव्ह क्लास जे आमच्या बॅचेस ऑलरेडी चालूच असतात, त्याच्यामध्ये जर आपल्याला बसायचं असेल तर त्याच्यामध्ये आपलं मोबाईल ऍप्लिकेशनही आहे, त्याच्यामध्ये आपण प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. तर यासाठी आपण डायरेक्टली आपण घेत नाही, पण त्याला एक पॅरेंट्सला एक पॅरेंटिंग जो आहे ग्रुप असतो, त्याचबरोबर एक वेबिनारही राहतो. आपण फ्री वेबिनार घेतलेला असतो. या फ्री वेबिनारमध्ये आपल्याला स्पर्धा परीक्षा नेमक्या काय असतात आणि या स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करू शकतो किंवा याची काय कशा गोष्टी कशा पद्धतीच्या असतात, तिथं आतमध्ये शिक्षण काय राहतं किंवा डॉक्युमेंट्स प्रोसिजर परीक्षा कशा असतात याबद्दलची तिथं पूर्ण गायडन्स असतो. तो एक फ्री ऑफ कॉस्ट तिथे दिलेला असतो. पण त्या वेबिनारमधून आपल्याला क्लॅरिटी येते की स्पर्धा परीक्षांच्या मागं न पळता त्याचा फायदा आपल्या जीवनामध्ये कसा करायचा हे आपण बघितलं पाहिजे. यासाठी हा वेबिनार महत्वाचा आहे. या वेबिनारमध्ये जॉईन होण्यासाठी त्याची व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी खाली दिलेली आहे. या सर्व आपले आतापर्यंतचे सर्व video lectures, courses, material, PDF हे आपल्या मोबाईल ॲपमध्ये पण आहे. त्याची लिंक मोबाईल ॲपची मी तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी दिलेली आहे. आणि याच्यामध्ये आपला जे आमचे लाईव्ह बॅचेस चालूच असतात वर्षभर, त्याच्यामध्ये आपल्याला 10 दिवस जर बसायचं असेल तर त्याच्यामध्ये 10 डेज क्लास डायरेक्ट प्लस जे रेकॉर्डेड जे आपले सगळे कोर्सेस आहेत मोबाईल ॲपमध्ये, तर आपण पाहिलं की जे साधारण 25,000 रुपयाचे कोर्सेस ते ऑनलाईन सेल होत असतात. ते जर आपल्याला जॉईन करायचे असेल तर त्या ठिकाणी डायरेक्ट 1500 रुपयामध्ये 10 दिवसाचा क्लास, त्या मोबाईल ॲपमधले सर्व रेकॉर्डिंग कोर्सेस, एक पॅरेंट्स ग्रुप असतो ज्याच्यामध्ये आपला नंबर डायरेक्टली सेव्ह होतो माझ्या मोबाईलमध्ये आणि त्याच्यामुळे आपण तिथं फॉर्म कधी आले कधी गेले, 10वी 12वी पर्यंत हा ग्रुप आपल्याला महत्वाचा राहतो. ऍडमिशनसाठी भविष्यामध्ये कुठेही आपण ऍडमिशन घ्यायचे काय करावं लागेल याच्याबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही तिथं कायम कनेक्ट असता, तुमचा नंबर कायम सेव्ह असतो. हा पॅरेंट ग्रुप तुम्हाला 1500 मध्ये मिळतो, 10 दिवसाचा लाईव्ह क्लास मिळतो आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं मिळून जातील. जे लाईव्ह आपले कंटिन्यू क्लासेस चालू असतात वर्ष वर्ष, त्याची आपली 16,000 फी राहते. आपल्याला हा आजचा व्हिडिओ कसा वाटलेला आहे आपण ते नक्कीच तिथं माहिती आपण तिथं कमेंट करू शकता आणि ज्याला खरी गरज त्याच्यापर्यंत आपण व्हिडिओ पोहोचू शकता. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.